प्रवेश या ठिकाणी होत आहे माझ्या सर्वच पक्षाच्या सहकार्यांच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल ज्येष्ठ नेते छगनजी भुजबळ हसन मुश्रीफ धनंजय मुंडे आणि आमच्या सर्व सहकार्यांच्या वतीने मी प्रथम अर्चानं त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी मी स्वागत करतो आहे ठेवू इच्छित नाही आपल्यालाही विदित आहे की राज्यभरामध्ये आता आणि देशभरामध्ये लोकसभेच्या निवडणुकीचा प्रचार सुद्धा त्या ठिकाणी सुरू झालेला आहे राज्यामध्ये सुद्धा महायुतीचे उमेदवार पहिला टप्पा दुसरा टप्पा तिसऱ्या टप्प्यात सुद्धा भारतीय जनता पक्ष असेल मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्ष असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सुद्धा पहिल्या टप्प्यातील उमेदवार हे जाहीर केलेले आहेत प्रचाराची सुद्धा त्या ठिकाणी त्यानिमित्ताने सुरुवात झालेली आहे आजही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीमध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका त्या ठिकाणी किंवा विनंती अर्ज त्या ठिकाणी होता आणि प्रामुख्याने चिन्ह वापराच्या संदर्भामध्ये मी गेले तास दोन तास वेगवेगळ्या महिन्यांच्यावरती किंवा काही त्यांची मनोवृत्ती अतिशय ढासळलेली आहे अशांची सुद्धा वक्तव्य त्या ठिकाणी ऐकली की सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामध्ये वगैरे असं असं वगैरे म्हणण्यात आलेलं आहे सर्वोच्च न्यायालयामध्ये निकालामध्ये यापूर्वी जो निकाल दिलेला होता की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित नेतृत्वाखालीच राहील लढायाचं चिन्ह वापराच्या पूर्वी एक आम्ही जाहिरात त्या ठिकाणी द्यावी त्याप्रमाणे आम्ही जाहिरात वरती आणि जा वर्तमानपत्रातून सुद्धा ठळकपणाने त्या ठिकाणी दिली होती सर्वोच्च न्यायालयाने हे नमूद केलेलं आहे त्या ठिकाणी की एक वाक्य त्या ठिकाणी खाली असावं की सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्या अधीन राहू त्यामुळे तशाच पद्धतीचा निर्णय आजही त्या ठिकाणी झाला या उलट तथाकथित स्वतःला शाहू फुले आंबेडकरांचे समर्थक म्हणणारे एकमेव जे व्यक्तिमत्व सतत नेहमी लोकांची दिशाभूल करत असत त्यांच्या ट्विटच्या बाबतीमध्ये सुद्धा सर्वोच्च न्यायालयाच्याकडून त्या ठिकाणी टीका निपणी करण्यामध्ये आली आणि त्यांना त्या संदर्भातली सुद्धा जी काही योग्य ती समर्थ त्या ठिकाणी देण्यात आली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रदेशाध्यक्ष म्हणून मी माझ्या सर्वच प्रदेश पदाधिकारी असतील फ्रंटल ऑर्गनायझेशनचे पदाधिकारी असतील सर्व जिल्हाध्यक्ष असतील तालुकाध्यक्ष असतील उमेदवार असतील या सर्वांनाच आम्ही कळवलेल्या दोन बाबीमध्ये कारण शरद पवार साहेबांचा फोटो लावण्याबद्दलसुद्धा सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यांच्याकडून उभे राहणाऱ्या ज्येष्ठ विधीज्ञ अभिषेक मनु सिंघवी यांनी युक्तिवाद केलेला होता त्याच्यामुळे त्या ठिकाणी फोटो न लावता तशात मीच्या सुद्धा आहेत आणि मागे आदरणीय पवारसाहेबांची भूमिका के व्यक्त केली होती स्वर्गीय के चव्हाण साहेबांचा फोटो त्या ठिकाणी आम्ही वापरतो आहोत आणि त्याचबरोबर ती गडाचा चिन्हाच्या वापराच्या अवधीमध्ये सुद्धा स्पष्टपणाची भूमिका त्या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे मी त्या दृष्टिकोनातून आता निवडणुकीच्या प्रचाराच्या या सगळ्याच्यामध्ये आम्ही आहोत आणि पूर्व संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न मतदारांच्यामध्ये जो केला जातो आहे तुम्ही म्हणून तुम्ही आता बाजूला सरल तशा पद्धतीच्या प्रचाराची रणनीती ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी केली जाणार आहे आता या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने धाराशिव जिल्ह्यांतील आणि त्या लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे प्रमुख नेते आमदार अभिमन्युजी पवार राजाभाऊ राऊत त्या दोनती राणा जगजितसिंह हे सुद्धा या ठिकाणी आणि शिवसेनेचे आमदार श्री ज्ञानराज चौगले हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आमदारांना येऊ द्या सरकार बाजूला अभिमन्यूजी राजा गोकोलजी बाहेरवर येऊ दे आमदारानाही येऊ दे थोडे सरकार केंद्राजी

अभी मन बसि अभी मन आता हाण आमसे ज्येष्ठ सहकारी आमदार राणा जगज सिंह पाटिलजी मंत्री असराज सिंह पाटिल अभिमन्यूजी पवार राजाभा जी झोगले हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुद्धा सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत महायुतीच्या जागा वाटपामध्ये धाराशिवची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने महायुतीचे उमेदवार म्हणून अर्चनाताई पाटील हे आमच्या लोकसभेचे उमेदवार चिन्हावरती ते निवडणूक त्या ठिकाणी लढवणार आहे एक महायुतीच्या उमेदवाराची एकत्रित घोषणा ही आज प्रथमच या ठिकाणी होती आहे आत्तापर्यंत आम्ही घोषणा करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना भारतीय जनता पक्ष यांनी आपापल्या स्तरावरती या ठिकाणी केली परंतु धाराशिवच्या वतीमध्ये एक वेगळंच आपलं चित्र या ठिकाणी अनुभवायला मिळत आहे है है की त्या मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे विधिमंडळातील सदस्य शिवसेनेचे विधिमंडळातील सदस्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मराठवाड्यातील शिक्षक पदवीधर मतदारसंघाचे आमदार एकत्रितपणाने येऊन आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महायुतीच्या उमेदवारांची घोषणा या ठिकाणी करणार आहेत आम्हाला सर्वांनाच विश्वास आहे की हे निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये जसं अभूतपूर्व असा यश महायुतीला त्या ठिकाणी मिळणार आहे धाराशिव मतदारसंघामध्ये सुद्धा महायुतीचे उमेदवार सभाग्यवती अर्संडदाई पाटील मोठ्या फरकाने या सर्व सहकार्यांच्या भेटीत त्या ठिकाणी असा सुद्धा या ठिकाणी अन्नकडे व्यक्त करतो आहे पत्रकार परिषदेचा हेतूच आपल्या समाजासमोर समोर या ठिकाणी मी निषेध केलेला आहे अगदीच काय थोडक्यामध्ये आपल्याला विचारायचं असेल तर आपण विचारावं अशी आपल्याला विनंती आहे चीज़ चीज़ दोन दिवस मी माझ्या मतदारसंघात थोडासा व्यस्त असल्यामुळे <laughs> या ठिकाणी आज उमेदवार घोषित करण्यासाठी थोडासा विरमित सांगितलं एक असं आहे की नाशिक आणि काही जागांच्या बाबतीमध्ये वरिष्ठ पातळीवरती चर्चा त्या ठिकाणी सुरू आहे आणि मला असं वाटतं की नाशिक आणि इतरही मतदारसंघातील मुंबईसह काही मतदारसंघांतील हा निवडणूक या पाचव्या टप्प्यामध्ये त्या ठिकाणी होणार आहे पण तरीसुद्धा मी आज आपल्याला या ठिकाणी आश्वासित करू इच्छितो आहे की येत्या एक दोन दिवसात कदाचित उद्या किंवा परवापर्यंत नाशिक आणि उरलेले जे काही मतदारसंघ आहेत त्या संदर्भामधले महायुतीचे उमेदवार आणि जागा वाटपाची घोषणा अधिकृतपणाने त्या ठिकाणी होईल धन्यवाद नाही uh, एक चव्हाण विक्रम काळे यांची नाव सूत्रांच्या माध्यमातून आपल्या मार्फत फिरतात एक आहे की विक्रम काळे विधान परिषदेवरती निर्वाचित होऊन मला असं वाटतं एक वर्षाचा कालावधी झालाय अजून पाच वर्षे त्यांची म्हणजे जितका कालावधी आता हो लोकसभेला आहे किंवा विधानसभेला तितका कालावधी हो त्यांचा शिल्लक का आहे आणि सतीश जी सुद्धा मला असं वाटतं दोन तीन ती ती वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी आहेत त्यांची तीन वर्षे बाकी आहेत त्यांच्याही मनामध्ये आणखीन दुसरं काय आहे त्यामुळे त्यांच्या उमेदवाराच्या वतीमध्ये ज्याला गांभीर्याने अशी चर्चा नव्हती स्वाभाविकपणाने उमेदवाराच्या संदर्भामध्ये आम्ही चर्चा करत असताना वेगवेगळी नावं नक्कीच त्या ठिकाणी होती ते दोघेही त्या मतदारसंघाचं नेतृत्व मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यांचं नेतृत्व दीर्घकाळ त्या ठिकाणी करतायत स्वाभाविकपणा त्यांची नावं त्या मतदारसंघामध्ये चर्चेला जात होती एक असं आहे की आपण पाहिलं देशभरामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी पाहिलं राज्यातही पाहिलं अगदी महाविकास आघाडीमध्ये सुद्धा आपण अनुभवलं की उमेदवारांची काही वेळेला उमेदवार हे असतात कारण शेवटी निवडणूक येणं निवडून येणं हा क्रायटेरियासुद्धा अनेक वेळेला त्या ठिकाणी लावा लागत असतो या सर्व गोष्टीचा सारासार विचार करत आम्हाला महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस प्लस या जागा कुठल्याही परिस्थितीत महाती महायुतीला निवडून आणायचाच असल्यामुळे आम्ही काही ठिकाणी त्या संदर्भातला विचार करून विचारपूर्वक तसा निर्णय घेतलेला आहे आता इतर जागांच्या बाबतीमध्ये आपण जे बोललेला त्या दिवशी जागा वाटप स्पष्ट होईल त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला किती जागा मिळाल्या भारतीय जनता पक्ष किती जागा लढवतो आहे शिवसेना किती जागा लढवतोय आणि तिथले उमेदवार कोण आहेत त्याची एक सूची आपल्याला नक्कीच एक दोन दिवसामध्ये पाहायला मिळेल पण आम्हाला विश्वास आहे की महायुती फॉर्टी फाय प्लस एवढं नक्कीच आहे धन्यवाद राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी में आज वो शामिल यहाँ पे हो गए हैं राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की तरफ से हमारे नेशनल अध्यक्ष वर्किंग प्रेसिडेंट हमारे सब सीनियर लीडर के माध्यम से मैं उनका नए दिल से यहाँ पे स्वागत करता हूँ आज यहाँ पे राणा जगदीश सिंह भी हैं अभिमन्य पवार जी राजा राजाभाऊ राऊत जी हैं नारायणराज चोगली जी हैं हमारे वरिष्ठ नेता स्वराज पाटील जो हमारे मंत्रिमंडल में साथी रह चुके वो भी यहाँ पे मौजूद हैं राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के मेरे के सहयोगी सतिशजी चव्हाण हैं काळे जी भीतजी भुजबळ रुपलीकर महायुती के माध्यम से राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के के केमेदवार अर्चनादा पाटील हे मापे चुनाव लढेल हे आपली सामने मी नाजी घोषित करतो माझ्या सर्व पक्षाच्या सहकार्यांच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल ज्येष्ठ नेते छगनजी भुजबळ हसन मुश्रीफ धनंजय मुंडे आणि आमच्या सर्व सहकार्यांच्या वतीने मी प्रथम अर्चना त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी मी स्वागत करतो आहे ठेवू इच्छित नाही आपल्यालाही विदित आहे की राज्यभरामध्ये आता आणि देशभरामध्ये लोकसभेच्या निवडणुकीचा प्रचार सुद्धा त्या ठिकाणी सुरू झालेला आहे राज्यामध्ये सुद्धा महायुतीचे उमेदवार पहिला टप्पा दुसरा टप्पा तिसरा टप्प्याचे सुद्धा भारतीय जनता पक्ष असेल मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्ष असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सुद्धा पहिल्या टप्प्यातील उमेदवार हे जाहीर केलेले आहेत प्रचाराची सुद्धा त्या ठिकाणी त्यानिमित्ताने सुरुवात झालेली आहे आजही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीमध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका त्या ठिकाणी किंवा विनंती अर्ज त्या ठिकाणी होता आणि प्रामुख्याने कळाचिन्ह वापराच्या संदर्भामध्ये मी गेले तास दोन तास वेगवेगळ्या महिन्यांच्यावरती किंवा काही ज्यांची मनोवृत्ती अतिशय ढासळलेली आहे अशांची सुद्धा वक्तव्य त्या ठिकाणी ऐकली की सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामध्ये वगैरे असं असं वगैरे म्हणण्यात आलेलं आहे सर्वोच्च न्यायालयामध्ये निकालामध्ये यापूर्वी जो निकाल दिलेला होता की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित दत्ताच्या नेतृत्वाखालीच राहील घडाळाचं चिन्ह वापराच्या पूर्वी एक आम्ही जाहिरात त्या ठिकाणी द्यावी त्याप्रमाणे आम्ही जाहिरात वरती आणि वर्तमानपत्रातून सुद्धा ठळकपणान त्या ठिकाणी दिली होती सर्वोच्च न्यायालयाने हे नमूद केलेलं आहे त्या ठिकाणी की एक वाक्य त्या ठिकाणी खाली असावं की सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्या अधीन राहा त्यामुळे तशाच पद्धतीचा निर्णय आजही त्या ठिकाणी झाला या उलट तथाकथित स्वतःला शाहू फुले आंबेडकरांचे समर्थक म्हणणारे एकमेव जे व्यक्तिमत्व सतत नेहमी लोकांची दिशाभूल करत असतं त्यांच्या ट्विटच्या बाबतीमध्ये सुद्धा सर्वोच्च न्यायालयाच्याकडून त्या ठिकाणी टीका निपणी करण्यामध्ये आली आणि त्यांना त्या संदर्भातली सुद्धा जी काही योग्य ती समर्थ त्या ठिकाणी देण्यात आली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रदेशाध्यक्ष म्हणून मी माझ्या सर्वच प्रदेश पदाधिकारी असतील फ्रंटल ऑर्गनायझेशनचे पदाधिकारी असतील सर्व जिल्हाध्यक्ष असतील तालुकाध्यक्ष असतील उमेदवार असतील या सर्वांनाच आम्ही कळवलेल्या दोन बाबीमध्ये कारण शरद पवार साहेबांचा सा फोटो लावण्याबद्दलसुद्धा सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यांच्याकडून उभे राहणाऱ्या ज्येष्ठ विधीज्ञ अभिषेक मनु सिंघवी यांनी युक्तिवाद केलेला होता त्याच्यामुळे त्या ठिकाणी फोटो न लावता तशात पेचार सुद्धा आहेत आणि मागे आदरणीय पवारसाहेबांची भूमिका के व्यक्त केली होती स्वर्गीय के चव्हाण साहेबांचा फोटो त्या ठिकाणी आम्ही वापरतो आहोत आणि त्याचबरोबर ती गडाच्या चिन्हाच्या वापराच्या अवधीमध्ये सुद्धा स्पष्टपणाची भूमिका त्या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे मग त्या दृष्टिकोनातून आता निवडणुकीच्या प्रचाराच्या या सगळ्याच्यामध्ये आम्ही आहोत निर्माण करण्याचा प्रयत्न मतदारांच्या मध्ये जो केला जातोय म्हणून तशा पद्धतीचा प्रचाराची रणनीती ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी केली जाणार आहे आता या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने धाराशिव जिल्ह्यांतील आणि त्या लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे प्रमुख नेते आमदार अभिमन्युजी पवार राजाभाऊ राऊत त्या विरोधी राणा जगजितसिंह हे सुद्धा या ठिकाणी आणि शिवसेनेचे आमदार श्री ज्ञान चोगले हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत सरकार बाजूला गोकुलजी हो ऑफिस गोकुलजी घराबाहेर ऑफिस अभिमन्यूजी राजा गोकुलजी जरा बाहेर होत ना तुम्ही दादा आमदाराने होते तुला आमदारा नाही येऊ दे ਉਹ ਗੁਰੂ ਉਹ ਗੁਰੂ ਆੰਦਰਾ ਅਧਿਕਰਿ ਅਧਿਕਰਿ ਥੋੜਾ ਸਰਕੋ ਆਲੇ ਕਰੀ ਇਹ ਵੀ ਸਰਕ ਆਹ ਅਧਿਕਰਿ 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 ठीकु आहे वेठो एक मिनट <Five pressing Gegen West> है पटेल बस पटेल हमें तो मैं थोड़ा पटेल पटेल अभीमान <laughs> आता या ठिकाणी आमचे ज्येष्ठ सहकारी आमदार राणा जयजितसिंह पाटील माजी मंत्री बसंतसिंग पाटील अभिमन्यूजी पवार राजाभाऊ राऊत राजनराजी झोगले हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुद्धा सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत महायुतीच्या जागा वाटपामध्ये धाराशिवची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने महायुतीचे उमेदवार म्हणून अर्चनाताई पाटील ह्या आमच्या लोकसभेचे mm. उमेदवार या त्या मतदारसंघात असणार आहे लढाच्या चिन्हावरती ते निवडणूक त्या ठिकाणी लढवणार आहे एकसंगपणाने महायुतीच्या उमेदवाराची एकत्रित घोषणा ही आज प्रथमच या ठिकाणी होते आहे आतापर्यंत आम्ही घोषणा करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना भारतीय जनता पक्ष यांनी आपापल्या स्तरावरती या ठिकाणी केली परंतु धाराशीच्या वतीमध्ये एक वेगळंच आपला चित्र या ठिकाणी अनुभवायला मिळतं आहे की त्या मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे विधिमंडळातील सदस्य शिवसेनेचे विधिमंडळातील सदस्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मराठवाड्यातील शिक्षक पदवीधर मतदारसंघाचे आमदार एकत्रितपणाने येऊन आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महायुतीच्या उमेदवारांची घोषणा या ठिकाणी करणार आहेत आम्हाला सर्वांनाच विश्वास आहे की हे निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये जसं अभूतपूर्व असा यश महायुतीला त्या ठिकाणी मिळणार आहे धाराशिव मतदारसंघामध्ये सुद्धा महायुतीचे उमेदवार सभाग्यवती अर्सेनाताई पाटील मोठ्या फरकाने या सर्व सहकारांच्या वतीने त्या ठिकाणी असा विश्वास सुद्धा या ठिकाणी अनेक व्यक्त करतो आहे पत्रकार परिषदेचा हेतूच आपल्या सभांच्या समोर या ठिकाणी मी निषेध केलेला आहे अगदीच काय थोडक्यामध्ये आपल्याला विचारायचं असेल तर आपण विचारावं अशी आपल्याला विनंती आहे दोन दिवस मी माझ्या मतदारसंघात थोडासा व्यस्त असल्यामुळे या ठिकाणी आज उमेदवार घोषित करण्यासाठी थोडासा विलंब लोकसभा एक असं आहे की नाशिक आणि काही जागांच्या बाबतीमध्ये वरिष्ठ पातळीवरती चर्चा त्या ठिकाणी सुरू आहे आणि मला असं वाटतं की नाशिक आणि इतरही मतदारसंघातील मुंबईसह काही मतदारसंघांतील हा निवडणूक या पाचव्या टप्प्यामध्ये त्या ठिकाणी होणार आहेत पण तरीसुद्धा मी आज आपल्याला या ठिकाणी आश्वासित करू इच्छितो आहे की येत्या एक दोन दिवसात कदाचित उद्या किंवा परवापर्यंत नाशिक आणि उरलेले जे काही मतदारसंघ आहेत त्या संदर्भामधले महायुतीचे उमेदवार आणि जागा वाटपाची घोषणा अधिकृतप्रमाणे त्या ठिकाणी होईल धन्यवाद uh, नाही एक सतीश चव्हाण विक्रम काळे यांची नावं सूत्रांच्या माध्यमातून आपल्या मार्फत फिरतात एक आहे की विक्रम काळे विधान परिषदेवरती निर्वाचित होऊन मला असं वाटतं एक एक वर्षाचा कालावधी झालाय अजून पाच वर्ष त्यांची म्हणजे जितका कालावधी आता लोकसभेला आहे किंवा विधानसभेला तितका कालावधी त्यांचा शिल्लक का आहे आणि सतीश सुद्धा मला असं वाटतं दोन तीन वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी आहेत त्यांची तीन वर्षे बाकी आहेत त्यांच्याही मनामध्ये आणखीन दुसरं काय आहे त्यामुळे त्यांच्या उमेदवाराच्या वतीमध्ये ज्याला गांभीर्याने अशी चर्चा नव्हती स्वाभाविकपणाने उमेदवारांच्या संदर्भामध्ये आम्ही चर्चा करत असताना वेगवेगळी नावं नक्कीच त्या ठिकाणी होती ते दोघेही त्या मतदारसंघाचं नेतृत्व मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यांचं नेतृत्व दीर्घकाळ त्या ठिकाणी करतायत स्वाभाविकपणे त्यांची नावं त्या मतदारसंघामध्ये चर्चेला जात होती एक असं आहे की आपण पाहिलं देशभरामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी पाहिलं राज्यातही पाहिलं अगदी महाविकास आघाडीमध्ये सुद्धा आपण अनुभव आहे की उमेदवारांची काही वेळेला उमेदवार हे असतात कारण शेवटी निवडणूक येणं निवडून येणं हा क्रायटेरिया सुद्धा अनेक वेळेला त्या ठिकाणी लावा लागत असतो या सर्व गोष्टीचा सारासार विचार करत आम्हाला महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस प्लस या जागा कुठल्याही परिस्थितीत महाती महायुतीला निवडून आणायचाच असल्यामुळे आम्ही काही ठिकाणी त्या संदर्भातला विचार करून विचारपूर्वक करून तसा निर्णय घेतलेला आहे आता इतर जागांच्या बाबतीमध्ये आपण जे बोललेला त्या दिवशी जागा वाटप स्पष्ट होईल त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला किती जागा मिळाल्या भारतीय जनता पक्ष किती जागा लढवतो आहे शिवसेना किती जागा लढवतोय आणि तिथले उमेदवार कोण आहेत त्याची एक सूची आपल्याला नक्कीच एक दोन दिवसामध्ये पाहायला मिळेल पण आम्हाला विश्वास आहे की महायुती फॉर्टी फाय प्लस एवढं नक्कीच आहे धन्यवाद पार्टी राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी में आज वो शामिल यहाँ पे हो गई हैं राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की तरफ से हमारे नेशनल अध्यक्ष वर्किंग प्रेसिडेंट हमारे सब सीनियर लीडर के माध्यम से मैं उनका नए दिल से यहाँ पे स्वागत करता हूँ आज यहाँ पे राणा जगजीत सिंह भी हैं अभिमन्य पवार जी हैं राजा भाव राउत जी हैं नारायणराज चोगली जी हैं हमारे वरिष्ठ नेता स्वराज पाटिल जो हमारे मंत्रिमंडल में साथी रह चुके हैं वो भी यहाँ पे मौजूद हैं राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के मेरे विधानमंडल के सहयोगी सत्य जी विक्रम जी काले ये भी यहाँ हैं समीर जी भुजवा रूपालीदा चाकनकर महायुति के माध्यम से राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के धाराशिव के उम्मीदवार अर्चना पाटिल वहाँ पे चुनाव लड़ेंगे ये आपके सामने में घोषित करता दावा तो हमारा ही वरिष्ठ स्तर पर उसके बारे में चर्चा चल रही है एक दो दिन में उसके बारे में फैसला आ जाए हमारी पार्टी छोटी तरह से काम करने वाली पार्टी है संजय निरुपम जी